प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगांची उंची साधारण किती मीटर आहे? Option A 500 metre, option B 1000 metre, option C 2000 metre, option D 3000 metre. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 2000 मीटर. प्रश्न क्रमांक 2. भारतरत्न हा पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी व्यक्ती कोण? Option A Lata Mangeshkar, option B Vinoba Bhave, option C doctor Babasaheb Ambedkar, option D Bhimsen Joshi. उत्तर माहीत असेल तर कॉमेंट करत चला. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी विनोबा भावे. प्रश्न क्रमांक 3. महाराष्ट्राचे राज्यपक्षी कोणते? Option A more, option B Kokila, option C हरियाल, ऑप्शन डी चिमणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी हरियाल. प्रश्न क्रमांक 4. गंधर्व महाविद्यालयाची स्थापना कोणी केली? Option A Vishnu Digambar Paluskar, option B Bhimsen Joshi, option C Kumar Gandharva, option D Bal Gandharva. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए विष्णू दिगंबर पलुस्कर. प्रश्न क्रमांक 5. कोकणकडा कोणत्या किल्ल्यावर आहे? Option A Raigad, option B Harishchandragad, option C Sinhagad, option D Rajgad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी हरिश्चंद्रगड. प्रश्न क्रमांक 6. महाराष्ट्राचे अधिकृत राज्यफूल कोणते? Option A gulab, option B कमळ, ऑप्शन सी जास्वंद, ऑप्शन डी लाजाळू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जास्वंद. प्रश्न क्रमांक 7. शिवाजी महाराजांनी रायगड हा किल्ला कोणत्या वर्षी राजधानी केला? Option alpha 1656, option B 1662, option C 1674, option D 1670. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1674. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? Option A August 15, option B 1 May, option C जानेवारी 26, ऑप्शन डी फेब्रुवारी 19.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 1 मे. प्रश्न क्रमांक 9. पैठणी ही प्रसिद्ध साडी कोणत्या शहरात बनते? Option A Nashik, option B Paithan, option C Shirdi, option D Nagpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पैठण.
प्रश्न क्रमांक 10. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A Harishchandragad, option B Torna Killa, option C Salher, option D Kalsubai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कळसुबाई. प्रश्न क्रमांक 11. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? Option A Aurangabad, option B Jalgaon, option C Pune, option D Nashik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए औरंगाबाद. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्रात गूळ उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? Option A Kolhapur, option B Satara, option C Solapur, option D Pune. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 14. महाराष्ट्रातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? ऑप्शन ए लोणार सरोवर, ऑप्शन बी नाथसागर धरण, ऑप्शन सी शिर्डी सरोवर, ऑप्शन डी सालेगाव तलाव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नाथसागर धरण. प्रश्न क्रमांक 15. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे मूळ गाव कोणते? Option A Chandwad, option B Ahmednagar, option C Jamkhed, option D Chaundi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी चौंडी. प्रश्न क्रमांक 16. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? ऑप्शन ए मुंबई शहर, option B Wardha, option C Thane, option D Latur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 17. काय खाल्ल्याने छातीत जमलेला कफ लवकर निघून जातो? ऑप्शन ए हळदीचे दूध, ऑप्शन बी बर्फाचे पाणी, ऑप्शन सी थंड पेये, ऑप्शन डी तळलेले पदार्थ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए हळदीचे दूध. हे फक्त सामान्य माहितीसाठी आहे. अधिक माहितीसाठी नेहमीच तज्ज्ञांचा किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या.